श्री स्वामी समर्थ. आपण नाम घेतो, आपण नाम जपतो, तर त्या नामाचा फायदा आपल्या आयुष्यात खूप चांगल्या प्रकारे होते. तर नामजप केल्याने मनातील वाईट विचार दूर होतात. सतत नामजप केल्याने आपल्या आयुष्यातील बरेच प्रश्न सुटतात. मनातील नकारात्मक गोंधळ दूर होतो. कुठला निर्णय घेता येत नाही तर तुम्ही नामजप केल्याने अनेक कामाचे मार्ग तुमचे मोकळे होतात. मनातील भीती नाहीशी होते, मन प्रसन्न वाटते. कुठलेही काम होत नसेल किंवा प्रत्येक कामामध्ये तुमच्या अडथळा येतो, काम अडकलेली आहेत, तर तुम्ही नामजप करा. स्वामी नामाचा जप केल्याने बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतात. स्वामींच्या नावाचा जप केल्याने स्वामी सदैव वाईट शक्तीपासून आपले रक्षण करतात. आपल्याला पैशाच्या समस्या असतील त्या समस्या दूर होतात. तुमच्या मनात सतत वाईट विचार येत असतील किंवा मनात हमेशा निराशा आहे, खूप गोंधळ आहे, मनात प्रश्नांचा खूप गोंधळ आहे, असं वाटतं की चारही बाजूने दरवाजे बंद झाले आहेत, मार्ग मिळत नाही, काय करावं ते सुचत नाही, तेव्हा स्वामी नामाचा जप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या नामाचा जप करा. किंवा तुम्ही ज्या नामाचा जप करताय, ज्या नाम तुम्ही सतत जपताय त्या नामाचा जप तुम्ही करा. कारण जप केल्याने तुमच्या आजूबाजूला जे नकारात्मक लोक असतील, जे तुम्हाला त्रास देत असतील, अपशब्द बोलतात, मग तुम्ही सतत नामजप केल्याने ते हळूहळू दूर जातात. त्या लोकांचा तुम्हाला विसर पडतो. ती लोकं हळूहळू तुमच्यापासून दूर जातात आणि मग तुम्हाला प्रसन्न वाटते. जेव्हा तुम्हाला कोणी अपशब्द बोलत असेल, तुम्ही काहीही केलं नाही आणि तुम्हाला त्रास देत असेल, तर अशी लोकं तुमच्या नजरेसमोर आली ना की लगेच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करा. मग बघा ते सर्व काही तुमच्यापासून दूर होतील आणि तुम्हाला त्यांच्या बोलण्याचा काहीच फरक पडणार नाही. कारण तुम्हाला माहीत आहे की मी कशी आहे आणि माझ्या स्वामींना माहीत आहे की मी कशी आहे. मग मी का दुसऱ्यांच्या बोलण्याचा विचार करू, दुसऱ्यांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ? कारण लोक तशीच आहेत. चांगल्या लोकांना नावं ठेवतात आणि वाईट लोकांना हसतात. दुसऱ्यांचं वाईट झालं की त्यांना आनंद वाटतो आणि चांगली लोकं असली की त्यांना ते त्रास देतात. मग आपण फक्त आपलाच विचार करायचा आणि आपण फक्त स्वामींच्या नामाचा जप करायचा. मग बघा तुमच्या आयुष्यातील दुःख कसं दूर होतं आणि तुमच्या मनातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. हळूहळू तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होतं आणि तुमच्या आयुष्य स्वामी नामाचा जप केल्याने तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं होणार. तर तुम्ही सतत स्वामी नामाचा जप करत राहा आणि कोण काय बोलतं याच्याकडे दुर्लक्ष करत स्वामी नामाचा जप करा. स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.